Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Sudhakar Ghare यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी जल्लोष केला आणि Sudhakar Ghare अपक्ष राहूनही काय ताकदीचे आहेत हे सर्वांना समजलं. Sudhakar Ghare यांना सुनील तटकरे यांचा छुपा पाठिंबा आहे आणि अनेक राजकीय शक्ती त्यांच्यासोबत Mahendra Thorve यांना पराभूत करण्यासाठी सज्ज आहेत अशी चर्चा होती. म्हणूनच की काय एक नवं राजकारण karjat खालापूर मतदारसंघात बघायला मिळालं. सुधाकर यादवराव घारे आणि सुधाकर शंकर घारे अशा नावांच्या दोन व्यक्तींनी karjat खालापूर मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केले. Sudhakar Ghare नावाच्या आणखी दोन व्यक्ती उमेदवारीच्या रिंगणात असल्यामुळे त्याचा फटका मूळ उमेदवाराला बसणार हे निश्चित होतं आणि सरतेशेवटी तेच झालं. सुधाकर यादवराव घारे यांनी 2361 आणि सुधाकर शंकर घारे यांनी 715 मतं मिळवली. महेंद्र लक्ष्मण थोरवे नावाचा आणखी एक उमेदवार Mahendra Thorve यांची मतं खायला सज्ज होता, पण Mahendra Thorve हे बॅलेट युनिटवर एक नंबरला होते आणि विशेष म्हणजे त्यांच्याकडे पक्षाचं चिन्ह होतं, त्यामुळे डमी उमेदवार फक्त 226च मतं घेऊ शकला. Sudhakar Ghare नावाचे तीन उमेदवार असताना एका पाठोपाठ एक नाव असल्यानं कित्येक मतदारांचा गोंधळ उडाला. मूळ Sudhakar Ghare यांची निशाणी रिक्षा, सुधाकर यादवराव घारे यांची निशाणी ट्रक आणि सुधाकर शंकर घारे यांची निशाणी ट्रम्पेट होती. या सगळ्या डमी उमेदवारांच्या गोंधळात Sudhakar Ghare यांना 3376 मतांचा जागीच फटका बसला. समजा डमी उमेदवार नसते तरीही Mahendra Thorve यांच्या 5694 मतांच्या आघाडीच्या तुलनेत Sudhakar Ghare 2318 मतांनी पिछाडीवर पडले असते. पण नक्की Sudhakar Ghare कुठे झेप घेऊ शकले असते ते बघूयात. Sudhakar घारेंच्या व्यासपीठावर असणारे त्यांचे नेते त्यांना लीड देऊ शकले असते. कडाव ग्रामपंचायतमध्ये Sudhakar Ghare 387 मतांनी पिछाडीवर पडले. दहिवली ग्रामपंचायतीमध्ये Sudhakar Ghare 501 मतांनी पिछाडीवर पडले. मानिवली ग्रामपंचायतीमध्ये Sudhakar Ghare 60 मतांनी पिछाडीवर पडले. नेरळ शहरात अपेक्षा असूनसुद्धा Sudhakar Ghare 1492 मतांनी पिछाडीवर पडले. म्हणजेच सगळ्या बाजूंनी सकारात्मक अपेक्षा असूनही साधारण 2440 मतांची पिछाडी Sudhakar Ghare यांच्या पदरात पडली.
या ग्रामपंचायतींमधून चांगलं मताधिक्य मिळेल अशी बेरीज sudhakar ghare यांनी नक्कीच केली असणार. विशेष म्हणजे या ग्रामपंचायतींमध्ये sudhakar ghare यांच्या व्यासपीठावरचे मातब्बर नेते आहेत आणि विरोधकांवर टीका करत sudhakar ghare यांची बाजू मांडायला हेच नेते पुढे असतात. याचा अर्थ sudhakar ghare यांच्याच काही नेत्यांनी त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला का, हा प्रश्न उपस्थित होतोय. डमी उमेदवारांची 3376 मतं आणि या चार ग्रामपंचायतींमध्ये जिथे sudhakar ghare यांचे जवळचे नेते आहेत तिथे 2440 मतं यांची जर बेरीज केली तर sudhakar ghare 5816 इतकं जास्तीचं मतदान घेऊन Mahendra Thorve यांना 122 मतांनी पिछाडीवर सोडू शकले असते. डमी उमेदवार उभं करणं हा राजकारणाचा भाग झाला, पण डमी उमेदवार वगळता नक्की हक्काचे नेते असूनही आपण कोणकोणत्या ग्रामपंचायतींमध्ये किंवा बूथवर कमी पडलो, कोणी आपल्या पाठीत खंजीर खुपसला, कोणी आपल्यासोबत राहून विरोधकांचं काम केलं, याचा अभ्यास आता sudhakar ghare नक्कीच करत असणार आणि तोच अभ्यास पुढे येणाऱ्या पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये त्यांना भरारी देईल अशी शक्यता नाकारता येत नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.